घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून भाजपकडून विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर Madha Loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता मतदारसंघाला लागून राहिली आहे. Sharad Pawar यांनी काही दिवसांपूर्वी भाजपचे सहयोगी राहिलेल्या रासपचे नेते माजी मंत्री Mahadev Jankar यांना उमेदवारी देण्याची तयारी दर्शवली होती. याबाबत Mahadev Jankar आणि Sharad Pawar यांच्यात दोन वेळा चर्चेच्या बैठकाही झाल्या. मात्र Mahadev Jankar हे माढा आणि परभणी या दोन जागा मागत असल्याने चर्चा फिसकटल्याचं म्हटलं जात होतं. तर इकडे भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीने नाराज झालेले Dhairyashil Mohite Patil हे बंड करतील आणि Sharad Pawar यांच्या पक्षाच्या चिन्हावर लोकसभेसाठी मैदानात उतरतील अशी शक्यताही वर्तवली जात आली आहे. अकलूजचे मोहिते पाटील आणि फलटणचे Ramraje Nimbalkar यांनी एकत्र येत मोठा निर्णय घेतला तर भाजपचा उमेदवार नक्की अडचणीत येऊ शकतो असाही अंदाज राजकीय निरीक्षक नोंदवत आहेत. मात्र काल फलटणच्या मेळाव्यात बोलताना Ramraje Nimbalkar यांनी जरी रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीस विरोध केला असला तरी केवळ एवढ्या कारणासाठी रामराजे अजितदादांची साथ सोडतील आणि Sharad Pawar गटात जातील हे शक्यता मावळली असल्याचंही म्हटलं जात आहे. तर दुसरीकडे भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांनी केलेल्या दाव्याप्रमाणे रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजप विरोधात बंड करण्याच्या, पक्षाच्या विरोधात जाण्याच्या तयारीत नाहीत. याही चर्चेत रणजितसिंह मोहिते पाटील हे अजून तरी कुठे गावभेट दौरे करताना दिसून येत नसल्याने बळ मिळू लागलं आहे. आणि ही सारी परिस्थिती पाहून Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने Mahadev Jankar यांनाच या मैदानात उतरवण्याच्या निर्णयावर शेवटचा हात फिरवण्याची तयारी सुरू केल्याची चर्चा होताना दिसून येते. धनगर समाजास पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देण्याचा निर्णय घेऊ हा देवेंद्र फडणवीस यांनी 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी बारामतीत बोलताना दिला होता. मात्र आजही धनगर आरक्षणाचा प्रश्न कायम आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर दुरावलेली धनगर समाजाची मते पुन्हा Mahadev Jankar यांच्या उमेदवारीच्या रूपाने महाविकास आघाडीच्या पदरात पडू शकतात. तर माढा आणि बारामती मतदारसंघात धनगर समाजाचे असलेली मोठी मतदारसंख्या निश्चितच दोन्ही ठिकाणच्या उमेदवारांच्या विजयात मोठी भूमिका बजावेल अशी ही अटकळ बांधली जाते. यातूनच आता Madha Loksabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून Mahadev Jankar यांच्या उमेदवारीची घोषणा लवकरच होईल अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता Dhairyashil Mohite Patil यांनी भाजपात बंडाचा निर्णय घेतलाच तर अनेक समर्थक तुतारी हाती घेण्याचा करीत असलेल्या आग्रहास बाजूला सारून अपक्ष निवडणूक लढवावी लागेल अशीच शक्यता वर्तवली जाते.